नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे पीसीएमसी न्यूजच्या थेट सवाल या विशेष कार्यक्रमात. आज आपल्या सोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते व शहर प्रमुख संजोग वाघेरे पाटील. राजकारणातला त्यांचा प्रवास, पक्षबदलाच्या चर्चा, आगामी निवडणुकीची राजनीती आणि स्थानिक राजकारणातील प्रश्न यावर आज आपण त्यांना थेट सवाल विचारणार आहोत. नमस्कार पाटील.
नमस्कार.
अजित पवार यांच्याशी झालेल्या भेटीनंतर चर्चा आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, नक्की काय सांगाल?
नाही, आदरणीय दादांचे आणि आमचे घरचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे दादा ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णवला खासदारकीला उभे राहिले त्यावेळेसपासून दादांशी संबंध आला. आणि असं काही नाही आहे की मी काही पक्षप्रवेश वगैरे काय अजून तसं काही विचार नाही आहे. तूर्त तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहे.
आत्ता तुम्ही बोलताना तूर्त तरी म्हटलात, म्हणजे काही शक्यता आहे का?
नाही, तशी काही शक्यता नाही आहे. म्हणजे तूर्त म्हणण्यापेक्षा आत्ता तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्येच आहे.
हा प्रश्न सुरुवातीलाच विचारण्याचं कारण असं आहे की आता महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये पण थोडीशी चलबिचल आहे, त्यामुळे ही स्पष्टता येणं आवश्यक होतं.
नाही, असं काही नाही आहे, कारण आता माझ्यावरती शहराची जबाबदारी आहे आणि मी लोकसभा लढल्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघाचं संघटक म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. तर मला म्हणजे पनवेल असेल, उरण असेल, कर्जत असेल, खालापूर असेल, मावळ असेल किंवा पिंपरी आणि चिंचवड या साही मतदारसंघामध्ये जबाबदारी असल्यामुळे मला त्या ठिकाणी फिरावं लागते.
आणखीन एक प्रश्न कार्यकर्त्यांना आणि सामान्य मतदारांना एक तुमच्याविषयी पडतो. काँग्रेस राष्ट्रवादीत अनेक वर्ष तुम्ही पालिकेत राहून सत्ता भोगलेली आहे, सत्तारूढ पक्षात राहिलेला आहात आणि जेव्हा सत्ता जाती त्यावेळेला तुम्ही पक्ष बदलता.
नाही, असं काही नाही आहे. मी सत्ता नसताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून मी काम केलं आणि म्हणजे सत्ता नसताना सुद्धा महापालिकेची निवडणूक लागली आणि त्यावेळेस मी शहराध्यक्ष असताना छत्तीस नगरसेवक त्यावेळेस आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले होते. तर असं काही नाही आहे की बाबा सत्ता होती म्हणून, आणि मी कधी म म्हणजे पक्ष बदलण्याचा किंवा हे कधी म्हणजे याहीपूर्वी कधी नव्हतं आणि आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये गेलो तर तेही म्हणजे जर आपण बघितलं तर म्हणजे या आपल्या पिंपरी चिंचवड शहरापुरतं जरी ब बोलायचं म्हटलं तर अनेक जण वेगवेगळ्या पक्षातनं वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुणी आमदारकी लढवली, कुणी खासदारकी लढवली, कुणी नगरसेवक पदाची इलेक्शन लढवली आणि असे हे होत असतात. त्याच्यामुळं म मला नाही वाटत की काय मी चुकीचं काही केलं आहे.
ठीक आहे. आता पुढचा प्रश्न येतो तुमच्या पक्षाविषयीचा, की पक्षाचं नेतृत्व, पक्षाचे जे अध्यक्ष आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी अनेक उलटसुलट बोललं जातं. उद्धव ठाकरे लोकांना भेटत नाहीत, वेळ देत नाहीत अशी चर्चा आहे. तर आपला वैयक्तिक अनुभव काय आहे या संदर्भात?
माझा जर वैयक्तिक अनुभव जर तुम्ही म्हटला तर मला म्हणजे हे तुम्ही जे म्हणताय त्याच्या विरुद्ध मला अनुभव आलेला आहे. ज्या ज्यावेळेस आदरणीय उद्धव साहेबांशी वेळ मागितली तर त्या त्यावेळेस मला ती वेळ मिळाली आणि मला नाही वाटत की बाबा फार वेळ लागतो आणि त्यांच्याकडे वेळ मागितल्यानंतर त्यांच्या वेळेनुसार त्या ठिकाणी ते लोकांना भेटतात, बोलावतात. शिवसेनेमध्ये शिवसेना भवनमध्ये देखील ते बसतात आणि मातोश्रीवरती देखील ते त्या ठिकाणी लोकांना बोलवतात. तर असं मला जरा म्हणजे वाटत नाही की बाबा साहेबांच्याकडनं कधी असं होतं आहे, कारण त्यांचं जर एकंदरीत दिनचर्या बघितला तर ते लोकांना भेटतात आणि वेळ पण देतात. असं म्हणजे मला आत्तापर्यंत जो अनुभव आला आहे तो चांगला आला आहे.
आता बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढताना कार्यकर्त्यांमध्ये कितपत ऊर्जा जाणवतीये?
तुम्ही जर बघितलं ना तर शिवसेना हे केडर बेस पक्ष आहे आणि या केडर बेस पक्षामुळे आणि इथले जे मतदार आहे तो म्हणजे त्याच्याकडं तुम्ही जा अगर नका जाऊ, तोच शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे तो फार मोठ्या प्रमाणात आपल्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. त्याचं जर आपण म्हणजे आत्ताची झालेली लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल तर यामध्ये देखील ज्या पद्धतीनं पक्षाला जी मतं मिळालेत तर ती मतावरून लक्षात येतं की लोक पक्षांबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर आहेत, हे मी स्वतः पाहिलेलं आहे.
आता पुढचा प्रश्न आहे तो पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसंदर्भात. खरोखरच आता निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे, प्रभाग रचना अंतिम टप्प्यात आहे. असं असताना या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी शिवसेना खरोखरच तयार आहे असं वाटतंय?
नाही, खरंच आहे ना. आत्ता जर तुम्ही बघितलं तर आत्ता आमच्या काही प्रभाग वाईज मिटिंग झाल्यात, काही आमचे पक्षाचे नेते मंडळी देखील मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे गेल्या महिन्याभरामध्ये दोन तीन आमच्या मिटिंग अशा झाल्यात की नेतृत्वाकडनं ज्या लोकांना जबाबदारी दिलेली आहे ती लोकं या ठिकाणी येऊन प्रत्येक प्रभागामध्ये किंवा प्रत्येक विधानसभा वाईज आम्ही त्या मिटिंगा घेतल्या आणि म्हणजे तिन्ही विधानसभा म्हणजे भोसरी, pimpri आणि चिंचवड या तिन्ही मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी मिटिंग घेतल्या आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत लढण्यासाठी. हां, तर प्रत्येकाचं मत असं आहे की बाबा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढावं आणि मनसे जर बरोबर आले तर त्याही त्यांनाही बरोबर घेऊन लढावं, अशा पद्धतीचं बऱ्याच जणांचा सूर आहे.
शहरामध्ये शिवसेनेकडे तगडे उमेदवार आहेत का, की जे ज्याला म्हणतात आपण विनिंग विनिंग कपॅसिटी असलेले असे उमेदवार आहेत का, की अजून शोध चालू आहे त्यांचा?
नाही, तसे उमेदवार आहेत आमच्या. म्हणजे जर प्रत्येक प्रभागवाईज जर आपण जर विचार केला तर म्हणजे अगदी इकडनं दापोडीपासून तर प्राधिकरण आणि इकडे भोसरी म्हणजे तळवडेपासून तर वरती इकडं भोसरीपर्यंत अशा प्रत्येक प्रभागामध्ये आणि चिंचवडला देखील आमचे त्या पद्धतीनं उमेदवार म्हणजे एका एका प्रभागामध्ये जे ज्याच्यावरती जबाबदारी दिल्यानंतर तो तीन लोकांना बरोबर घेऊन निवडणूक लढू शकतो आणि निवडून आणू शकतो अशा पद्धतीचे उमेदवार आहेत आमच्याकडे.
कुठलाही पक्ष म्हटलं की त्यात गटबाजी आली, कुरबुरी आल्या, मतभेद आले. शिवसेनाही त्याला अपवाद असायचं काही कारण नाही आहे. आता या पक्षामधल्या हे काही लपून राहिलेलं नाहीत शिवसेनेतल्या कुरबुरी, की अगदी सुलभाताई उबाळेंसारख्या आक्रमक नगरसेविका नेत्या होत्या, त्यांनी आता जय महाराष्ट्र केलं शिवसेनेला. तर या सगळ्या परिस्थितीतून आउटगोईंग जे चालू आहे शिवसेनेमध्ये, या परिस्थितीतून तुम्ही पक्षाला सावरण्यासाठी काय करताय?
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना तर अशी फार कार्यकर्ते गेलेत असं नाही आहे. म्हणजे जर तुम्ही पाय म्हणजे तुम्ही जे नाव घेतलं की सुलभाताईंचं, तर सुलभाताई पूर्वी आमच्याबरोबरच होत्या. म्हणजे झालेल्या लोकसभेमध्ये म्हणा, विधानसभेमध्ये म्हणा, तर त्या शिवसेनेबरोबरच होत्या. ते आत्ता त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये काही प्रवेश त्यांनी केला तर त्या एकट्या गेल्यात. परंतु बाकीचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत की ते अजूनही आमच्या बरोबर आहेत, कार्यकर्ते पदाधिकारी देखील आमच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळं फारसं असं फरक पडेल असं मला नाही वाटत.
या कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात एनर्जी भरण्यासाठी, पक्ष वाढावा यासाठी तुमची काय रणनीती तुम्ही आखली आहे?
आत्ता आमची कालच शिवसेना भवन मुंबई या ठिकाणी आदरणीय संजय राऊत साहेब, सचिन भाऊ आयर यांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली. तर सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या पद्धतीनं सूचना दिल्या. ऊर्जा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तशी ताकद त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. आणि उद्याच्या चार तारखेला आदरणीय उद्धव साहेब पुण्यामध्ये येणार आहेत, तर त्या ठिकाणी देखील आमच्या शाखा प्रमुखांच्या बरोबर संवाद साधणार आहे. आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बरोबर देखील उद्धव साहेब त्या ठिकाणी संवाद साधणार आहे. तर ते एका खाजगी कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी येणार आहे. पण तो कार्यक्रम झाल्यानंतर पिंपरी चिंचवड आणि pune शहर या दोन्ही शहरांसाठी साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि त्या ठिकाणी ही मीटिंग आमची होणार आहे.
महाविकास आघाडीचा प्रयोग केला गेला, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना हे पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापलं गेलं. त्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडीचा काय जो फॉर्म्युला आहे किंवा महाआघाडीचं जी सूत्र आहे ते यशस्वी ठरलं. पण तीच महाआघाडी विधानसभेला मात्र अत्यंत फेल झालेली दिसली. या पार्श्वभूमीवर महापालिका निवडणुकीत ही आघाडी राहील का?
नाही, तुम्ही जर बघितलं ना तर मताची जर संख्या जर तुम्ही पाहिली तर विधानसभेला म्हणजे जेवढे मतं आम्हाला लोकसभेला मिळाली त्याच्यापेक्षा बरीचशी मतं त्या ठिकाणी वाढली. ठीक आहे, आमचे काही उमेदवार अगदी थोड्या थोड्या मतावरती गेलेत, म्हणजे काही पाच मतांनी गेलेत तर काही शंभर मतांनी गेले तर काही एक मतांनी गेले, म्हणजे असे काही उमेदवार आहेत की जे उमेदवार थोड्या थोड्या मतावरती त्या ठिकाणी आम्हाला पराभव पत्करावा लागला. परंतु तोच फॉर्म्युला येत्या महानगरपालिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो निश्चितच वरच्या लेवलवरती तो प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीनंच या ठिकाणी होईल. आणि आम्हाला आता मनसे आमच्याबरोबर येते तर त्याचाही फायदा आम्हाला चांगला होईल.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी जे जागा वाटप झालं, विशेषतः पिंपरी चिंचवडमधलं, पिंपरी चिंचवडमधले pimpri असू दे, chindhwad असू दे, भोसरी असू दे, त्या तिन्ही मतदारसंघांपैकी एकही मतदारसंघ आपल्या वाट्याला आला नाही आणि तिन्ही निवड त्या विधानसभेत तिन्ही मतदारसंघात तुम्हाला दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा प्रचार करावा लागला. या पार्श्वभूमीवर महापालिका निवडणुकीत आपलं फॉर्म्युला काय राहील जागा वाटपाचा?
नाही, आता फॉर्म्युला तर अजून ठरलेला नाही आणि तो म्हणजे येत्या काळामध्ये निश्चितच ठरेल. तर मागच्या तुमच्या मताशी मी सहमत आहे की पिंपरी चिंचवडला आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही, परंतु आपल्या नजदीकच खेड चाकणचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी मिळाली आणि आमचे त्या ठिकाणी आमदार म्हणून बाबाजी काळे ते निवडून आलेत. तर ह्याच्यामध्ये तडजोडीमध्ये एक या ठिकाणी पिंपरीचा जो मतदारसंघ आम्ही मागत होतो तो तडजोडीमध्ये तो आम्हाला मिळाला नाही, कारण मुंबईमध्ये काही ठिकाणच्या ज्या मतदारसंघ आहेत तर ते मतदारसंघामध्ये म्हणजे आमची ताकद त्या ठिकाणी जास्त असल्यामुळे तर त्या ठिकाणचे काही मतदारसंघ आम्ही तिकडे घेतले आणि तडजोडीमध्ये हे मतदारसंघ सुटले. परंतु येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला नाही वाटत की असं काय होईल, कारण तर तसं जर पाहिलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समजा मनसे आले तर म्हणजे तसं तो फॉर्म्युला त्या पद्धतीनं ठरेल आणि निश्चितच चांगल्या पद्धतीनं त्याचं रिझल्ट आपल्याला महापालिकेमध्ये दिसेल.
आता शेवटचा थेट प्रश्न, महापालिका निवडणुकांसाठी पक्षाच्या तिकिटांचं वाटपाचा अधिकार संजोग वाघेरे यांना राहणार का?
नाही, निश्चित शहरप्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे आणि शहरप्रमुखाच्याच स माध्यमातनं त्या ठिकाणी तिकीटं वाटली जात वाटप केले जातं. तर निश्चितच मला असं वाटतं की शहर अध्यक्षाच्याही नेतृत्वाखालीच हे तिकीट वाटप होईल.
संजोग वाघेरे पाटील यांच्याबरोबर झालेला हा मनमोकळा संवाद आपण ऐकलात. पक्षाबद्दलच्या चर्चांना त्यांनी दिलेली उत्तरं, आगामी निवडणुकीतील त्यांची तयारी आणि महाविकास आघाडीबद्दल त्यांचा दृष्टिकोन हे सगळं आज स्पष्ट झालंय. आजच्या थेट सवाल कार्यक्रमात इथंच थांबूयात. पुढील कार्यक्रमात आपण भेटूयात नवीन पाहुण्यांसह. तोपर्यंत पाहत रहा P C M C news.